ahmednagar जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील मिरजगाव येथील सुपुत्र वेदमूर्ती महेश नंदे यांना बावीस जानेवारी रोजी अयोध्येतील श्रीराम मंदिरामध्ये श्रीराम मूर्ती प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यात मान मिळाल्याबद्दल त्यांचा मिरजगाव येथे ग्रामस्थांनी सत्कार केलाय. जननी जन्मभूमी ही सर्वश्रेष्ठ असून जन्मभूमीत माझा झालेला सत्कार हे माझं भाग्य समजतो. जन्मभूमी आणि कुटुंबियांच्या पुण्याईमुळे मला अयोध्येतील गर्भगृहात रामलल्लांची पूजा करण्याचा मान मिळाला. धर्मकार्य करत असताना मी कुठेही असो, माझा धागा सदैव जन्मभूमी असलेल्या मिरजगावशी जोडलेला राहील, असं प्रतिपादन वेदमूर्ती महेश नंदे यांनी केलं. कर्जत तालुक्यातील मिरजगावचे सुपुत्र वेदमूर्ती महेश नंदे यांना बावीस जानेवारी रोजी अयोध्येत श्रीराम मंदिर गर्भगृहात रामलल्लांची मूर्ती प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यात पुरोहित म्हणून मान मिळाला. त्यांना मिळालेल्या बहुमानाबद्दल मिरजगाव ग्रामपंचायत आणि नागरिकांच्या वतीने नंदे यांचा मिरजगाव येथे भव्य नागरी सत्कार करण्यात आला. या सत्कार समारंभ कार्यक्रमादरम्यान ते बोलत होते. वेदमूर्ती महेश नंदे यांचं स्वागत करत नागरिकांच्या वतीने फटाक्यांची आतिषबाजी, ढोल ताशांचा गजर आणि जय श्रीरामाचा जयघोष करत शहरातून जल्लोषात रथातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत नागरिकांकडून नंदे यांचा ठिकठिकाणी सत्कार करत पुष्पवृष्टी करण्यात आली. नंतर सरपंच सुनीता खेतमाळस, उपसरपंच संगीता वीर पाटील यांच्या हस्ते ग्रामस्थांच्या वतीने वेदमूर्ती महेश नंदे यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला माजी मंत्री तथा आमदार बबनराव पाचपुते हे देखील आवर्जून उपस्थित होते. या मिरवणुकीसाठी जिल्हा परिषद सदस्य गुलाब तनपुरे, भाजप तालुका अध्यक्ष शेखर खरमरे, नितीन खेतमाळस, डॉक्टर पंढरीनाथ गोरे, लहू वतारे, संपत बावडकर, उद्योजक उद्धव शेठ नेवसे, बापू कासवा, निलेश भंडारी, अमृत लिंगडे, डॉक्टर विलास कावळे, डॉक्टर चंद्रकांत कोरडे, सारंग घोडेस्वार, कैलास बोराडे, हरिभक्त परायण राजेंद्र गोरे, विजय पवार, सलीम आतार, सागर पवाळ, बबन दळवी, संदीप बुद्धिवंत, ए पी खेतमाळस, शिवाजी नवले, संजय पवार, हरिदास केदारी, पप्पू कोठारी, संजय शेलार, शंकर धतुरे, संदीप केदारी, संतोष कोरडे, डिंपू नंदे आणि समस्त नंदे कुटुंबीय यांच्यासह ग्रामस्थ, व्यापारी, महिला भगिनी, ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी, विविध सामाजिक संघटनांचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आपदामपहर्तारं दातारं सर्वसंपदा लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम्. प्रथमतः प्रभू रामचंद्रांच्या चरणी कोटी कोटी प्रणाम करतो. ज्यांनी मला हे स्थान दिलं असे आमचे परमपूज्य स्वामी गोविंददेव गिरीजी महाराज, त्यांच्या पण चरणी मी प्रणाम करतो, नमस्कार करतो. तसंच ज्यांनी मला हा मार्ग दाखवला, ज्याच्यासाठी शिक्षणासाठी पाठवलं, असे आमचे आई आणि आमचे काका, खर तर अशा क्षणाला त्यांनी आम्हाला आळंदीसारख्या ठिकाणी ठेवलं, संस्कार दिले आणि आज जे काही मला काही स्थान मिळालं ते मी माझे पुण्य पुण्य मानत नाही, तर त्यांच्या पुण्याईमुळे मला मिळालेलं आहे. आमच्या वडिलांची सेवा, त्यांच्या पुण्याईमुळे मला हे सगळं स्थान भेटलं हे मी असं समजतो. त्यानंतर जननी अतिशय प्रिय आहे, मी त्याच ठिकाणी राहील अशी ही माझी मिरजगाव नगरी आणि यातील सर्व ग्रामस्थ. खरं तुम्हाला सांगतो, आई आपल्या बाळाला ज्याप्रमाणे उशीत घेऊन सांत्वन करते, आज तसा मला भास आज या ठिकाणी होतो. गाडीतून उतरल्यावर ज्याप्रमाणे मला वाटलं मी माझ्या शाळेत आलोय, माझ्या मित्रांना भेटलोय, माझ्या शिक्षकांना भेटलोय, त्या शिक्षकांनी मला एवढे सगळे संस्कार दिले, तो क्षण मला सदैव तिथं आठवत होता. आणि तो आठवत असताना मी सर कसे शिकवत होते, उशीर झाल्यावर कशी छडी मारत होते. आमचे मित्र इथे बसलेले आहेत बरेच, संतोष गुंजाळ आहेत, तुषार गुजरे आहेत, त्यांना हे सगळे क्षण आठवत होते. त्यांच्या पण चरणी मी माझा नमस्कार या ठिकाणी प्रकट करतो. मातृशक्ती जी या सर्व परिक्रमेमध्ये बरोबर होत्या, मंचस्थ बसलेले सर्व आमचे ग्रामस्थ, सरपंच, खरंच मी धन्य आहे. मला या भूमीवर जन्म मिळाला, धन्य मानतो. मला माझे भाऊ जसे राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न, आमचे बंधू सुधीर नंदे, प्रसाद नंदे, मनोज नंदे अतिशय लहान भावाला जसं प्रेम लावतात तशा प्रकारे प्रेम लावतात.
त्यांचं पण मी खूप खूप धन्यवाद मानतो. खरं सांगायला बरंच काही आहे. आज तुम्ही म्हणालात की तुम्ही अयोध्येला गेलात, आळंदीला गेलात, पुष्करला गेलात, पण एक उदाहरण तुम्हाला सांगायचंय. मी कुठेही जाऊ जसा पतंग आकाशी फिरत असतो आणि धागा त्याचा त्या खाली असतो, तसाच माझा धागा या मिरजगावशी सदैव आयुष्यभर जोडलेला आहे. पतंग कुठेही आहे, मला सारखं भ्रमण करावं लागतं. घरच्यांचे रोज मी काही ना काहीतरी बोलणे खात असतो या भ्रमंतीनुसार. आज घरी माझा पाऊल अजिबात टिकत नसतो. महिन्यातले पंचवीस दिवस मी सदैव बाहेर असतो, देशात असतो, विदेशात असतो. पण निश्चित तुम्हाला सांगतो, माझा धागा हा मिरजगावशी सदैव जोडलेला राहतो. मला ज्यावेळेस परिचय विचारला जातो त्या परिचयामध्ये माझं पहिलं नाव येतं, मी मिरजगावचा आहे. माझं शिक्षण भारत विद्यालयामध्ये झालेलं आहे आणि ज्या दिवशी मी अयोध्येमध्ये होतो त्यावेळेस देखील मला बऱ्याच मिरजगावकरांचे फोन यायचे आणि त्यांचे फोन आले की माझ्या डोळ्यातून अश्रू येत असायचे की माझ्या गावचा व्यक्ती मला फोन करतोय आणि तो माझी चौकशी करतोय. खरंच मी धन्य आहे. तुमचे किती आभार शब्दात मानावे हे माझ्याकडे तरी नाहीये, परंतु आज जे तुम्ही प्रेम दाखवलं त्याबद्दल मी आपला निश्चित सदैव धन्यवाद तर प्रकट करू शकणार नाही, पण कृतज्ञ आहे. पण सर्वांनी येता येता बऱ्याच काही गोष्टी विचारल्या की गुरुजी तिथली काही कल्पना सांगा, तिथं मंदिर कसं आहे, प्राणप्रतिष्ठा कशी झाली, ह्या सगळ्या गोष्टी सांगायची मला खूप.
सर्वप्रथम मी नंदी कुटुंबाचे मनापासून आभार मानतो. गावकऱ्याच्या वतीने, गावाच्या वतीने, मिरजगाव ग्रामपंचायतीच्या वतीने मनपूर्वक असं त्यांचे मनापासून आभार मानतो की देशाच्या पंतप्रधानापाशी एक एक तास तुम्हाला संधी पूजा करण्याची संधी भेटली. अशी संधी कोणालाही येत नाही. देशाचे पंतप्रधान यो modi साहेब, योगी साहेब यांच्या जो समावेश तुम्हाला जो मान भेटला त्यामध्ये मिरजगावचं खूप मोठं योगदान आहे. त्यामुळे परत एकदा मिरजगावच्या वतीने तुमचे आभार मानतो. महेश दादा, तुम्ही मिरजगावातून जिल्ह्यात गेले, जिल्ह्यातून राज्यात गेले, राज्यामधून तुम्ही देशामध्ये गेले. सर्व गावकऱ्यांच्या वतीने आमची विनंती आहे, तुम्ही देशामधून आता परदेशामध्ये पूजेचा मान मिळवण्यासाठी जाणं गरजेचं आहे. तसंच डिंपू सुद्धा पूजा करायला हुशार आहे, त्याला सुद्धा तुम्ही असं तुम्ही पुढे गेले की डिंपूला पाठीमागून तालुक्यामध्ये, राज्यामध्ये, देशामध्ये त्यांनी पण जावं अशी मनापासून अपेक्षा करतो. सर्व समाजाच्या वतीने तुम्हाला सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. हे तुम्हाला कुटुंबाच्या वतीने शुभेच्छा.
सर्व अतिउत्साहाने मनापासून सर्वजण आलेले सर्व माझे बंधू आणि भगिनींनो, सर्वांचं प्रथमतः स्वागत करतो. माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी सर्व काही बोललेलं आहे, परंतु खरंच महेशरावकडे बघितल्यानंतर आज सदा शशिकांत सर हा म्हणून त्याच्या तोंडावरती जी तेजी दिसते, हसते, ती माझ्यावर एका लोकांनी सांगितले की पुत्र व्हावा ऐसा त्याचा तिन्ही लोके ज्याचा, म्हणजे खरा आनंद सर तुम्हाला आहे. आज एकदम सर्वांनी सांगितले की बावीस तारखेला रामलल्लाची पूजा झाली आणि मी सुद्धा सर्वजण टीव्हीवरती पाहत होतो. निश्चित मनस्वी इतका आनंद झाला की मिरजगाव सारख्या गावचा माणूस आज एवढा मोठा होऊन आपला भारत देश नाही तर आपलं जग सर्व टीव्हीवरती पाहत होतं. एकदम अभिमानाने छाती फुगली.
प्रतिनिधी मोहम्मद पठाणसह Nayyum Pathan, news today twenty four, Karjat, Ahmednagar.